सुद्धा पूर्वजन्मीचं पुण्य शिल्लक असावं लागतं. सांगण्याचं तात्पर्य मला आईने संस्कार देण्याचं काम करायचंय, कारण लेकराचा पहिला गुरु जगद्गुरु तुकोबाराय, अगदी माऊली ज्ञानोबाराय सांगतात, भावी विन देव नकळीनी संदेह आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविना देवा तुझा पाहता नाही त्रेलोकी. जीवनामध्ये एकदा तरी माणसानं गुरु करावे लागतात. पहा, गुरु केले तर अर्थ आहे. एक म्हातारी होती, तुम्हाला सांगते गंमत, पंच्याहत्तर वर्षाची आजी होती. मला म्हणे, ताई तुम्हाला गुरु करायचे. म्हटलं आजी आज माझंच ऐकलं लगेच गुरु करता का, अजून गुरु नव्हता केला का? म्हातारी म्हणे, ताई गुरु केला होता. म्हटलं कधी? म्हणे बिना लग्नाची होते तेव्हा. म्हटलं मग काय झालं? म्हणे लग्न झालं दोन चार वर्षात तो गुरु मेला. म्हटलं मग पुढं? अजून चार पाच वर्षानं ताई अजून एक गुरु केला म्हटले. म्हटलं मग दोन चार वर्षात तोही गुरु गेला. म्हटलं पुढं? अजून दोन चार वर्षानं डबल एक गुरु केला म्हणे. म्हटलं मग चार पाच वर्षात तोही गुरु मेला. म्हटलं मग आता आता तुम्हाला गुरु करायचे म्हटले. रेंजमध्ये राहा थोडंसं म्हणजे कळेल तुम्हाला. आजीला म्हणलं, आजी आता मला सुद्धा वाटी लावण्याचा विचार दिसायला लागला तुमचा. मला सांगायचं काय, तुम्हाला योग्य वेळेत गुरु करावेत. सुंदर असं एक भजन आहे पहा. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु जनी. जीवनात एकदा तरी गुरु करावेत. आईनं संस्कार द्यायचे, संतांनी संस्कृती सांभाळायची आणि वीरांनी देशाचं संरक्षण. प्रत्येक संतांचा अधिकार पाहिला, जगाच्या मालकाकडे कधीच कोणती गोष्ट नाही मागितली. आज प्रत्येक माणूस देवाच्या समोर साधं दर्शन घेण्याकरिता आला ना, काहीच काम नसू द्या, मंदिरात जरी आलं तरी म्हणतं देव बाप्पा खुशाल ठेव, देवाकडून पाहिजे, देव कुणालाच नकोय. जगाच्या मालकाकडे संतांनी कधीच नाही मागितलं, पण ज्या वेळेला मागावं काय, हे चिदान देगा देवा तुझा विसरण व्हावा, देवा माझे मन लागो तुझे चरणी. मागितलं पण अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा आणि माझी या सकळा हरीची आदासा. कधीच नाही मागितलं तरी सुद्धा भगवान परमात्मानं कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे. हम्म. द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त, द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने श्रीखंड्या चंदना.